मागील काही दिवसांपासून काँग्रेस पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळेल या आशेवर असलेले जिजाऊ संघटना या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर भिवंडी लोकसभा निवडणूक अपक्ष म्हणून लढणार असल्याचं जाहीर केलंय. समाजाच्या विविध घटकांसाठी मागील पंधरा वर्षांपासून जिजाऊ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून भरीव असं काम केलं जात आहे. तब्बल आठ लाख लोकांपर्यंत जिजाऊचे सेवाभावी काम पोहोचलं असल्या कारणाने समाजाच्या या पाठिंबावर प्रस्थापितांविरोधात आपण लढण्यास सज्ज असल्याचं स्पष्ट करत या निवडणुकीत आपल्यासमोर कोणत्याही पक्षाचं आव्हान नसून आपण तब्बल अडीच लाख मताधिक्यांना निवडून येऊ असा विश्वास जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे यांनी व्यक्त केलाय. या मतदारसंघात आरोग्याची, रेल्वेची समस्या मोठी असून त्यावर लक्ष ठेवत आपण जनतेच्या प्रश्नावर जनतेचा खासदार म्हणून काम करणार असं त्यांनी सांगितलंय. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.